कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. सर्वत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा जल्लोष. महामानवाची 134वी जयंती उत्साहात साजरी. पेणमधील 7 रत्नांना उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानित. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईतर्फे सन्मान सोहळा. कुणबी समाजातर्फे मंत्री भरत गोगावलेंचा भव्य सत्कार. रथामधून काढण्यात आली गोगावले परिवाराची भव्य मिरवणूक. आणि खेडमध्ये जलजीवन योजनेसाठी कोट्यावधींचा निधी, मात्र काम अर्धवट. भडगाव खोंडेमधील ग्रामस्थांचे 1 मे रोजी उपोषण. आता पाहूया सविस्तर वृत्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाड शहरातील चवदार तळे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज महाड क्रांतीभूमीत उत्साहात साजरी झाली. संपूर्ण राज्यातून विविध ठिकाणाहून आलेल्या भीमज्योतींचे स्वागत यावेळी चवदार तळे येथे करण्यात आले. मध्यरात्रीपासूनच महाडमधील चवदार तळे आणि क्रांतीस्तंभ येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटनांच्या प्रतिनिधींनी आज चवदार तळे येथे महामानवास वंदन केले. यावेळी मंत्री भरत शेठ गोगावले, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, महाड पत्रकार संघ आदींनी उपस्थिती लावली. यावेळी संपूर्ण महाड शहर जय भीमच्या जयघोषाने दणाणून गेले.
नगर येथून पर्यटनासाठी कोकणात फिरण्यासाठी आलो होतो आणि आमचे सौभाग्य आज 14 एप्रिल रोजी आम्ही चवदार तळ्याला भेट दिली. चवदार तळ्याला भेट दिल्यानंतर मन प्रसन्न झालं की आंबेडकरांची आम्ही कुठेतरी ऋणी आहोत या गोष्टीचं आम्हाला खूप चांगलं वाटलं. परंतु इथे आल्यानंतर जे चवदार तळ्याचं पाणी आहे ते अतिशय शेवाळयुक्त झालेलं आहे. तर प्रशासनाने त्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि जाणीव जागृती व्हावी यासाठी काहीतरी कार्यक्रमही इथे त्यांनी आयोजित करायला हवे होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती खेडमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संपूर्ण खेड शहरातून काढण्यात आलेली मिरवणूक आणि या मिरवणुकीत जिवंत देखाव्यांचे साकारण्यात आलेले चित्ररथ विशेष आकर्षण ठरले. खेडमधील LP English school परिसरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीचा समारोप खेड शहरातील जिजामाता उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ झाली. जिजामाता उद्यानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण खेड तालुक्यातील सर्व स्तरातील आणि क्षेत्रातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री आबासाहेब निकम, कोकण मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष श्री राजन दांडेकर व कार्यकारिणी सदस्य श्री आप्पा मेहता, श्री इक्बाल फकी यांनी प्रतिमेस पुष्पगुच्छ अर्पण केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती उत्सव राजापूर तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजापूरच्या आंबेडकर भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी बौद्ध भिक्षू व बौद्धाचार्य यांच्या वतीने पंचशील प्रणाम करण्यात आले. याप्रसंगी राजापूर तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनता तसेच अनुयायी व नागरिक उपस्थित होते. झिराड येथील बौद्धजन पंचायत शाखेमार्फत झिराड आदर्शनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात महामानवास कृतज्ञ वंदन करण्यात आले. रायगड जिल्हा परिषद माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ, झिराडच्या माजी सरपंच सौ दर्शना भोईर, बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक 14चे अध्यक्ष आयु प्रशांत गायकवाड, उपाध्यक्ष आयु मोहन गायकवाड तसेच अनेक पदाधिकारी व बौद्ध धम्म अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंतीच्या निमित्ताने या माझ्या झिराड ग्रुप ग्रामपंचायत आदीमध्ये ही जयंती गेल्या अनेक वर्ष साजरी केली जाते आणि इथले सर्वच लोक मनेभावे शांतीचा संदेश पोचवणारी ही सर्वच मंडळी. आज जो काय मी दिलीप भोईर समाज कल्याण विभागाचा 2 टाईमचा सभापती म्हणून कामकाज बघितला, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्याच विचारावरती मी सभापती म्हणून काम बघितलं. इथल्या तळागाळातील पूर्ण जिल्ह्याला न्याय द्यायचं काम केलं आहे. ही आजची खऱ्या अर्थाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आणि गेल्या अनेक वर्ष इथेही जी झिराड शाखा 114 ह्या शाखेचे अनेक उपक्रम ह्या दिवशी केले जातात. मी सर्व अनुयायांना धन्यवाद देतो.
पनवेल महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज उत्साहात साजरी करण्यात आली. ढोल, ताशा, लेझिम बँड आणि 3 भव्य चित्ररथांसह मिरवणूक काढण्यात आली. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आयुक्त मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त भारत राठोड, माजी महापौर, नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीसह निबंध, वक्तृत्व स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे समारोप कार्यक्रम झाला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं पनवेल शहरामध्ये पनवेल महापालिकेच्या वतीनं सकाळीच मिरवणुकीची सुरुवात होते. संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्साहाचं आणि उल्हासाचं वातावरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे असा प्रत्येक जण आज जयंतीच्या निमित्तानं कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. पनवेल महापालिकेच्या या मिरवणुकीमध्ये आपण पाहतोय निरनिराळ्या शाळांच्या विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी समावेश आहे. समाजातल्या वेगवेगळ्या वर्गातली मंडळी या ठिकाणी आले आहेत. आपापले जाती धर्म सगळे बाजूला ठेवून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, घटनेच्या या शिल्पकाराला अभिवादन करण्यासाठी, या महामानवाला अभिवादन करण्यासाठी सारी जण एकत्र आलेली आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे मला खात्री आहे की 14 एप्रिलची बाबासाहेबांच्या जयंतीची मिरवणूक ही अभूतपूर्व अशा पद्धतीची होणार आहे. माझ्याकडून या मिरवणुकीला शुभेच्छा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त स्वस्तिक कृष्णा युवा मित्र परिवार आणि आनंद हेरोळे ग्रुप यांच्या वतीने भव्य उत्सव साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी 15 फूट उंच बाबासाहेबांची भव्य प्रतिमा उभारून त्याचे पूजन आणि अभिवादन करण्यात आले. रात्री विशेष प्रकाश झोतात, ध्वनी प्रणाली आणि आकर्षक फलकांच्या सजावटीत ही कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढवण्यात आली होती. उपस्थित नागरिक, महिला वर्ग आणि तरुणांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला फुलांचे अर्पण करून आदरांजली वाहिली. कार्यक्रमात बाबासाहेबांच्या जीवन कार्यावरती भाषणे, जयंतीनिमित्त घेतलेले सामाजिक संकल्प आणि संविधानाचे महत्त्व सांगणारे उपक्रम राबवले गेले. विशेषतः 15 फूट उंच प्रतिमेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल परिसरातून स्वस्तिक कृष्णा युवा मित्र परिवार आणि आनंद हेरोळे ग्रुपचे भरभरून कौतुक करण्यात येत आहे. गोरेगाव महाड विधानसभा भरत शेठ समर्थक कुणबी समाज बांधव यांच्या वतीने भरत गोगावले यांचा गोरेगाव येथे सत्कार करण्यात आला. यावेळी रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी कुणबी समाजाला कधीही काही कमी पडू देणार नाही असे आश्वासन दिले. ज्या योजना अपूर्ण असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होतील असे देखील आश्वासन मंत्री गोगावले यांनी या कार्यक्रमावेळी दिले. यावेळी भरत शेठ गोगावले यांच्या मातोश्री विठाबाई मारुती गोगावले, त्यांची पत्नी सुषमाताई गोगावले आणि त्यांची कन्या शीतलताई गोगावले यांची चिंचवली फाटा ते राजमाता जिजाऊ मैदानपर्यंत रथामधून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बहुसंख्य कुणबी समाज कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणजे आज तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही पण विचार करत राहिलो, ज्या कुणबी समाजाने कुणबी बांधवांनी जो शब्द दिला तो पूर्ण केला. आता कुणबी बांधवांसाठी जी काय अडचण असेल त्याला आम्ही पूर्ण करू, त्यामुळे तुम्ही कोणी काळजी करायचं कारण नाही. विचारा, आमची तरुण मुलं एकही गाव वगळलाय का आम्ही? आमचा तो विशाल टेंबे कुठे गेले आहेत ना, विचारा, संघ घेऊन येतात सगळे लोक, कधी आम्ही हटत नाही आहे. आमच्या तरुणाला पण पुढे येऊ देतो. यावेळेला आमच्या महिला भगिनींना विचारा, किती ठिकाणी जाऊन आल्यात देवदर्शन करून, आम्ही मागं हटलो नाही आहे, कारण तुम्ही देवाला गेलात ते पुण्य आम्हाला पण मिळणार आहे. आणि म्हणून आम्ही पण त्यांना सांगितलं, जो तुम्ही शब्द दिलाय तो शब्द. आणि म्हणून आज हा कार्यक्रम होत असताना फार समाधान वाटतंय की आम्हाला असं प्रेम फक्त तुम्ही ठेवा, आम्ही बाकी नाही काय सांगत, जे आशीर्वाद असतात 5 वर्षातून एकदा, आता मध्ये एकदा आशीर्वाद द्यायचे आहेत, जो जिल्हा परिषद, पंचायत समिती, काही ग्रामपंचायती लागणार आहेत त्यासाठी, आणि त्यासाठी आपल्यातलंच कोण नाही कोणतरी उभे राहतील, जसं आरक्षण पडेल तसं त्यावेळेला एकदा आशीर्वाद द्यायचा. बाकी आम्ही बसलेलो आहोत, तुमचा रस्ता असेल, तुमचा अंतर्गत रस्ता असेल, सभामंडप असेल, महिला शाळागृह असेल, पाण्याची काही छोटी मोठी योजना असतील, काही असेल, ती बांधिलकी माझी, त्यामध्ये आम्ही कुठेही कमीपणा करू देणार नाही आहे. आणि ज्याच्यावर प्रसंग असेल, मी कधी नसलो तर सुषमा असतं, सुषमा नसलं आमचा विकास कोण नाही कधीतरी आमचं टचिंग असतं. आता महाराष्ट्राची जबाबदारी आहे, त्यामुळे थोडं तिकडं पण बघावं लागतं, कधी थोडं पाठीपुढं होईल तेव्हा थोडं समजून घ्यायचं आहे. आणि जे खातं आम्हाला दिलेलं आहे त्या खात्याच्या मार्फत माझ्या शेतकरी बांधवांना कसा जास्तीत जास्त फायदा देता येईल ते आमची जबाबदारी.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई रायगड जिल्हा आयोजित पनवेल तालुका प्रथम वर्धापन दिनानिमित्त पनवेल येथे भव्य पुरस्कार आणि सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहात हा पुरस्कार सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पुरस्कार सन्मान सोहळ्यास अनेक मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. पेण तालुक्यातील 7 मान्यवरांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. या रत्नांमध्ये पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेशजी नेने, यांना आदर्श शिक्षण तज्ज्ञ पुरस्कार, डॉक्टर किशोर देशमुख यांना सामाजिक, शैक्षणिक व वैद्यकीय क्षेत्रातील योगदानासाठी पुरस्कार, कल्पेश ठाकूर यांना देवदूत पुरस्कार, अनिल खामकर यांना महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा पुरस्कार, सचिन शिंगरूत यांना राष्ट्रीय खेळरत्न पुरस्कार, डॉक्टर संजय सोनावणे यांना उद्योगराज पुरस्कार, तर डॉक्टर देविदास बामणे यांना राज्य शिक्षण पुरस्काराने सन्मानित व गौरवित करण्यात आले.
आज समाजामध्ये खूप काही चांगलं घडतंय. आज वर्तमानपत्रता किंवा पत्रकारिता क्षेत्रातली अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर तुमचा आमचा स्वभाव असा बनला आहे की जे घडत नाही त्याला प्रसिद्धी ठळक असते, जे चुकीचं घडतंय त्याला प्रसिद्धी ठळक असते आणि जे चांगलं घडतंय त्याला मात्र वर्तमानपत्र असेल तर कुठेतरी आतल्या पानांवरती स्थान असतं किंवा एक काही निवडक इंचा स्क्वेअर मीटरमध्ये त्याचा इंच म्हणजे स्क्वेअर इंचामध्ये कदाचित त्या बातमीची बोळवण असते. संपादकांच्याकडे पत्रकार असतील, जर वार्ताहर असतील, किती मोठी बातमी तुम्ही एखाद्याच्या कौतुकाची लिहून द्या तर ती बातमी एकदम छोटी होऊन ही एडिटोरियलच्याकडून लागते. किती मोठा व्हिडिओ मनुष्यजी आपण पाठवा, पण बऱ्याच वेळेला breaking न्यूज हा जो प्रकार आहे त्या breaking न्यूजला मोठं स्थान हे टीव्हीवरती असतं, कारण TRP हा सुद्धा निर्माण करणारे आपणच असतो. आपण 4 चॅनेल बघायला बसलो तर 4 चॅनेलपैकी थांबतो कुठे, तर जिथं काहीतरी सनसनाटी आहे त्याच ठिकाणी थांबतो. पण हे सनसनाटी आपल्या अवतीभोवती घडत असताना त्याच वेळेला विधायक काहीतरी घडतंय, त्याच वेळेला काहीतरी समाजाच्या हिताचं काहीतरी घडतंय, याच्याकडं मात्र तुलनेनं आपलं तितकंसं लक्ष जात नाही. नाट्यमयता ही आपल्या सगळ्यांच्याच जीवनामध्ये भरलेली आहे. नाट्यगृहामध्येच तर कार्यक्रम सुरू आहे आणि त्यामुळे एखादं नाटक पाहायला, चित्रपट पाहायला आपल्याला खूप खूप आवडेल, पण त्याच वेळेला कोणी सांगितलं की खूप चांगली कथा आहे जरा वाच, आमच्याकडे त्याच्यासाठी वेळ नाही. आणि त्यामुळे प्रसार माध्यमांचं चित्र बदलत चाललंय. आता हे प्रसार माध्यमाचं स्वरूप जर आपल्याला बदलावं असं वाटत असेल तर त्यासाठी आधी आपण बदलावं लागेल. आणि मला आनंद आहे की आज हे सभागृह पूर्णपणानं भरलंय, ते गुणवंतांच्या कौतुकासाठी भरलंय आणि त्यामुळे आपल्या या पावलाचं आणि ज्यांच्यामुळं आपण हे पाऊल उचललंय ते महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचं मी मनापासून अभिनंदन करतो.
ही जबाबदारी जास्त वाढली असं मी समजते की गेल्या काही वर्षात जे प्रमाण कमी झालेलं आहे की जनतेचे प्रश्न मांडणाऱ्या बातम्या गेल्या कुठे आहेत. दुष्काळ पडतोय, अनेक ठिकाणी अतिवृष्टी होते, अनेक ठिकाणी बरीचशी गुन्हेगारी बोकाळलेली आहे. ह्या ज्या मूळ बातम्या आहेत, म्हणजे अगदी आमच्या मुंबई शहरात बघायचं झालं तर पाण्याचा भीषण प्रश्न आहे. म्हणजे धरणात पाणी आहे तरी सुद्धा लोकांच्या नळाला पाणी नाही आहे, असं का होत आहे? वॉटर टँकरचा संप नेमका का होतोय? यामध्ये सर्वसामान्य का भरडले जात आहेत? उन्हाचा तडाखा इतका वाढलेला आहे, प्रवाशांना सुविधा वेळेवर मिळत नाहीयेत. यासारख्या ज्या सर्वसामान्यांशी निगडीत असणाऱ्या बातम्या आहेत त्या जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही केला पाहिजे. ही जबाबदारी घेऊन मी आज हे मनोगत व्यक्त करते आहे. त्यामुळे मी आश्वासित करेन तुम्हा सर्वांनाच की जास्तीत जास्त जनतेच्या बातम्या पोहोचवण्याची जी जबाबदारी माध्यमांची आहे ती आम्ही इथून पुढे निश्चितपणे पार पाडू. अर्थातच प्रत्येक माध्यम समूह जे आहेत त्यांची काही गणित, काही इक्वेशन्स वेगळी असतात, अनेक पेपर्स असतात आपल्याकडे. म्हणजे पूर्वीचा असा एक काळ होता की अग्रलेख लोक आवर्जून वाचायचे, आज सुद्धा लोकसत्तेचा अग्रलेख आवर्जून वाचणारे लोक आहेत. पण आपल्या प्रेक्षकांना सुद्धा मी सांगू इच्छिते, वाचकांना सुद्धा सांगू इच्छिते की इथे बरीचशी विद्यार्थी विद्यार्थिनी बसलेले आहेत. आपल्या घरात खरंच दररोज पेपर येतो का, वर्तमानपत्र येतं का, आणि त्या वर्तमानपत्र जर येत असेल तर त्याचा वापर आपण नेमका कशासाठी करतोय याची जाणीवपूर्वक दखल पालकांनी सुद्धा घ्यायला हवी. किमान एखादी हेडलाईन, एखादी बातमी ही आपल्या घरातल्या मुलाला, आपल्या घरातल्या आजी आजोबांना सुद्धा आपण वाचून दाखवायला हवी, जेणेकरून जे वार्ताहर आहेत किंवा जे पत्रकार आहेत, जे बातमीदार आहेत यांची आयुष्य ही पुढे जातील. इतकंच नाही तर सकस बातम्या या तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आम्हाला सुद्धा बळ मिळेल. माध्यम समूहांना जगवणं ही सुद्धा एक प्रकारे वाचकांची, प्रेक्षकांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे दुतर्फा ही जबाबदारी आपण पेलूया.
पेणचे भूमिपुत्र तथा महाराष्ट्र राज्य पोल्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष अनिल खामकर यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई रायगड जिल्हा आयोजित वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा शेतकरी संघटना या पुरस्काराने गौरवण्यात आले. अनिल खामकर हे नेहमीच पोल्ट्री व्यावसायिक व सामाजिक कार्यासाठी अग्रेसर राहिलेले आहेत. गोरगरीब लोकांना सहकार्य करण्यासाठी ते नेहमी पुढाकार घेतात. Corona काळातील त्यांचे योगदान वाखणण्याजोगे होते. अनिल खामकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी एकत्र करून शेतकऱ्यांची तालुका, जिल्हा तसेच संपूर्ण महाराष्ट्राची शेतकरी पोल्ट्री योद्धा कुक्कुटपालन संघटना उभारली व सर्वानुमते त्यांची या संघटनेच्या महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यानंतर त्यांनी पोल्ट्री व्यवसायात येणाऱ्या अनेक त्रुटी दूर केल्या, यामुळे दरमाही उत्पन्न वाढ होऊ लागली. पोल्ट्रीसाठी आकारण्यात येणारा ग्रामपंचायत कर कमी केला, यामुळे त्यांना दिलेला पुरस्कार हा अगदी योग्य आहे. खेड तालुक्यात जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गाव वाडी वस्तीसाठी नवनवीन पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्या आहेत. यासाठी शासनाने कोट्यावधीचा निधी मंजूर करून दिला. त्याप्रमाणे प्रत्यक्ष कामाला सुरुवात 2 वर्षापासून करूनही तालुक्यात एकही पाणी योजना पूर्णत्वाकडे गेल्याचे दिसून येत नाही. इतकी भयंकर परिस्थिती खेड तालुक्यातील असून याच योजनेमधील भडगाव खोंडे ग्रुप ग्रामपंचायतमधील पाणी योजना पूर्ण न झाल्यामुळे खोंडे ग्रामस्थांनी 1 मे रोजी उपोषणास बसणार असल्याचे लेखी पत्र जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाला दिले आहे. ठेकेदार 6 महिन्यात पाणी योजना पूर्ण होईल असे सांगत होते, मात्र आता 2 वर्षाचा कालावधी उलटूनही पाणी योजना पूर्णत्वाकडे जाऊ शकली नाहीये. या योजनेसाठी एकही अधिकारी गावात फिरकला नाहीये, त्यामुळे आम्हाला पाणी केव्हा मिळणार असा टाहो ग्रामस्थांनी फोडला आहे. भडगाव खोंडे हे गाव खेड शहरालगत असल्याने येथील लोकवस्ती फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे खोंडे गावात शैक्षणिक संस्था लोकवस्तीचा विचार करून पाणी योजना तत्काळ पूर्ण करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली असून या मागणीचे पत्र उपअभियंता जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग खेड यांना दिलेले असून येत्या 30 एप्रिल पर्यंत योग्य निर्णय न झाल्यास 1 मे रोजी भडगाव खोंडे ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर उपोषणास बसणार असल्याचे ग्रामस्थांनी इशारा दिला आहे. पनवेल महापालिकेच्या वतीने लोकनेते दी बा पाटील विद्यालयात पनवेल कनेक्ट ॲप, स्वच्छता विभागाच्या गाड्या, डिजिटल माहिती प्रसारण बोर्ड, महा ई सेवा हमी केंद्र यांचे लोकार्पण तसेच भव्य रोजगार मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमांना उमेदवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मुख्यमंत्री यांच्या ई गव्हर्नन्स प्रोत्साहनाच्या पार्श्वभूमीवरती सुरू करण्यात आलेल्या पनवेल कनेक्ट ॲपमुळे नागरिकांना विविध सेवा ऑनलाईन मिळणार आहेत. महापालिकेने सेवा केंद्र उभारून सेवा हमीचे पाऊल उचललेले आहे. कार्यक्रमाला आयुक्त मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, उपायुक्त कैलास गावडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कैलास गावडे यांनी प्रास्ताविकेतून उपक्रमांची माहिती दिली. रोजगार मेळावा निष्केन फाउंडेशनच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता.
नॅशनल अर्बन लाईव्हलीहूड मिशन याच्या अंतर्गत महानगरपालिकेने या रोजगार मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. महानगरपालिका क्षेत्रामध्ये असलेले जे बेरोजगार आहेत यांना आपण या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. आत्तापर्यंत 3850 बेरोजगारांनी या ठिकाणी त्यांची नोंदणी केलेली आहे आणि आपण बघता त्या ठिकाणी की फार मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे. या ठिकाणी जवळजवळ 6000 जॉबची उपलब्धता आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामध्ये 52 कंपन्या आता याच्यामध्ये एनलिस्टेड झालेल्या आहेत त्या आणि फार मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. महानगरपालिका क्षेत्रामध्ये असलेल्या तळोजा MIDC मधून हा जास्त त्याच्यामध्ये रिस्पॉन्स आहे. याच्या व्यतिरिक्त ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे ह्या अशा मोठ्या दिग्गज कंपन्या देखील याच्यामध्ये त्यांनी सहभाग दर्शवलेला आहे.
साधारण 100 दिवसात 100 जॉब देण्यास सांगितलं, काय नाही?
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसांच्या कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत महानगरपालिकेने शहरातील नागरिकांच्या सुखसुविधांच्या अनुषंगाने महानगरपालिकेने पनवेल कनेक्ट ॲप हे आम्ही नव्याने सुरू केलेलं आहे. या व्यतिरिक्त आमचे वेब पोर्टल्स आम्ही आता या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. ई ऑफिस आम्ही ई ऑफिस प्रणालीचा महानगरपालिकेने अंगीकार केलेला आहे आणि त्याची देखील अंमलबजावणी आपल्याकडे सुरू झालेली आहे. पनवेल कनेक्ट ॲपच्या बाबतीत माध्यमातून महानगरपालिकेमध्ये असलेल्या नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. म्हणजे महानगरपालिकेमध्ये न येता त्यांना घर बसल्या सगळ्या प्रकारचे दाखले त्यांच्याकडे उपलब्ध होऊ शकतील. या व्यतिरिक्त राज्य सेवा हमी कायदा जो शासनाने 2015 साली केला होता, तर त्याची सक्तीची आणि काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेने महानगरपालिका क्षेत्रामध्ये 4 ठिकाणी महानगरपालिका महा ई सेवा केंद्र आपण सेवा हमी केंद्र हे आपण या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन करतो आहोत. आज पहिल्यांदा आपण खांदा कॉलनीतलं आता चालू करतो आहोत या ठिकाणी. त्याच्या माध्यमातून केवळ महानगरपालिकाच नव्हे तर ह्या व्यतिरिक्त शासनाचे वेगवेगळे जे विभाग आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या ज्या सेवा उपलब्ध करून देतात तर त्या देखील आपण त्याच सेंटरमध्ये नागरिकांना सर्व विभागाच्या सर्व सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून त्यांना सेवेची हमी उपलब्ध होईल त्यामध्ये आणि त्यांचा जो त्रास आहे खेटे मारण्याचा किंवा असा तो कुठल्याही प्रकारचा वाचेल त्यामध्ये आणि संपूर्णपणे पारदर्शक प्रशासनाच्या अनुषंगाने महानगरपालिकेने उपाययोजना केलेली आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.